टाकळी अनवली या परिस- परिसरातल्या सर्व जनतेने आज या कासेगाव टाकळी बायपास अनवली बायपास रस्त्यावरती आज वृक्षारोपण केलेलं आहे, झाडाची लागवण केलेली आहे. कारण एक वर्ष झालं ह्या रस्त्याचं टेंडर निघालेलं आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टदारानं या रस्त्याचं कामकाज चालू केलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट आमची अशी मागणी आहे की मुळात हा एम डी आर रस्ता आहे आणि नॅशनलाइज रस्त्यावरून जो दिल्ली ते बेंगलोर जाणारा रस्ता आहे त्याची वाहतूक नॅशनल रस्त्यावरून डायरेक्ट एम डी आर एम डी आरवर केलेली आहे. आणि हे आमचं मत आहे की ही नॅशनलाइज रस्त्यानेच ही वाहतूक झाली पाहिजे, कारण आमचं छोटंसं गाव आहे आणि या गावाच्या मधोमधमधून हा मोठा वाहनांचा रस्ता झालेला आहे. आणि आमचं असं मत आहे ही वाहतूक बंद झाली पाहिजे. या रस्त्याला आमचे दोन तीन जीव गेलेले आहेत. रोज एक ट्रक ह्या रस्त्याला पलटी होतोय. आमच्या लोकांचा जीव धोक्यात आहे. आम्ही जर एखाद्या वाहनाबरोबर वाहन आलं तर आता पडतंय का की आता पडतंय का की अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळं आमचं गव्हर्नमेंटला अशी मागणी आहे, पी डब्ल्यू डी आणि कलेक्टर साहेबाला आमची विनंती आहे की हे नॅशनलाइज वाहतूक बंद करावी. एम डी आर रस्त्याची वाहतूक बंद करून हे जे नॅशनलाइज रस्ते आहेत, टेंभुर नगरवरनं आलेली वाहनं टेंभुर्णी, मोहोळ, तिरीमार्गी विजापूर, बेंगलोरला जावं होती. इकडून आमच्या गावातून कारण नसताना आमचं जीव धोक्यात टाकून ही वाहन वाहतूक इथनं करू नये. आणि ही जी एक वर्षापासून प्रलंबित रस्ता आहे तो रस्ता तात्पुरतं काम चालू करावं, अन्यथा ही आत्ता थोडी झाडं लावली ती भविष्यात आम्ही इथं फॉरेस्ट उभा करू.
आज ही रस्ता किती काय काय केले तुम्ही?
ह्या रस्त्याला आज वृक्षारोपण केलेलं आहे. रस्त्याला आज आम्ही सगळ्या गाववाल्यांनी मिळून हा रस्ता अडव टाकळी असेल, कासेगाव असेल, अनवली असेल, या सर्व ग्रामस्थांनी हा रस्ता आज अडवून धरलेला आहे. कारण आम्हाला आता खूप त्रास व्हायला लागला आहे. आमची द्राक्षे आम्ही कशी घालवणार, आमचे डाळिंब कसं घालवणार, आमचा भाजीपाला आम्ही कसं घालवणार, आमचं दूध कसं घालवणार आणि आमची पोरं शाळेला आम्ही कशी घालवायची. कारण शाळेतनं निघा आम्ही घरून निघालं की आमचे घरचे म्हणतात माघारी येईपर्यंत आम्ही तुमच्या जीव मुठीत असतो, कारण माघारी यायची गॅरंटी नाही, अशी रस्त्याची अवस्था झालेली आहे.
तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका आहे की आज आम्ही इथनं आम्हाला कुठला जरी ठोस निर्णय दिल्याशिवाय आम्ही इथनं रस्त्यावरून उतरणार उठणार नाही. कारण या ठिकाणी आता दोन्ही आमदार, आजी आमदार, माजी आमदार दोघंही आता यायला लागलेले आहेत आणि ह्या रस्त्याचा कुठला तरी एक निर्णय घेतला पाहिजे. एक तर हा रस्ता मोठ्या वाहनासाठी बंद झाला पाहिजे तरच आम्ही उठणार आहे, नाहीतर आम्ही या रस्त्यावरून उठणार नाही.
तालुक्यामध्ये कासेगाव बायपास हा प्र प्रमुख जिल्हा मार्ग त्र्याऐंशी नंबरचा हा किलोमीटर झिरो झिरो ते अकरा झिरो म्हणजे अकरा किलोमीटरची लांबी असणारा हा बाह्यवळण आहे. आणि या बाह्यवळणाच्या कालच्या पावसा अतिवृष्टीच्या पावसामुळं अत्यंत दुरावस्था निर्माण त्या ठिकाणी झालेली आहेत. आणि ह्या रस्त्यावर असणारं हेवी ट्रॅफिक, जड वाहनं अतिशय जास्त या रस्त्यावरती आहेत. रस्त्याचं स्ट्रेंथनिंग कमी आणि वाहनांच्या जड वाहनांची संख्या जास्त, त्यात अतिवृष्टीचा पाऊस, यामुळे या रस्त्याची अवस्था पूर्ण दुरावस्था झालेली आहे. हा रस्ता कुठल्याही छोट्या आणि मोठ्या वाहनाला जाण्यासारखा हा राहिलेला नाही. त्यामुळं सर्व नागरिकांनी या निमित्तानं या रस्त्यावरच्या असणाऱ्या सर्व गाव ग्रामस्थांनी हा रस्त्या रोकोचं आंदोलन या निमित्तानं केलेलं आहे. त्यामध्ये मी आणि प्रशांत मालक आम्ही दोघंही या ठिकाणी सहभागी झालो आणि या सहभागी झाल्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री शिवेंद्रबाबा भोसले साहेब यांची या यांनाही या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून त्यांना फोन लावला आणि त्यांना या रस्त्याची सर्व हकीकत सांगितली. पालकमंत्री महोदयांनी या रस्त्याची वाहतूक बंद करण्याच्या सूचना तात्काळ देण्याचं त्या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे आणि शिवेंद्र महाराजांनी सुद्धा या रस्त्याला तात्काळ निधी देऊन हा रस्ता चा-, चालू अवस्थेत चालू करण्याचं काम त्या ठिकाणी देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये हा रस्ता नॅशनल हायवेकडे वर्ग करून या रस्त्याचं स्ट्रेंथनिंग मोठ्या चांगल्या प्रमाणात करून फोर लेनिंग करण्याचं काम सुद्धा आम्ही आणि प्रशांत मालकांनी या ठिकाणी गडकरी साहेबाकडे जाऊन आम्ही साकडं शंभर टक्के घालू आणि हा रस्ता चांगल्या पद्धतीनं आम्ही करू.
आपल्याला माहित आहे की वाखरी टाकळी कासेगाव अनवली हा जोड रस्ता आहे. हा रस्ता नॅशनल हायवेकडे नसल्यामुळं राज्य शासनाच्या निधीमधून हा रस्ता आत्तापर्यंत केला जात होता. याकरता जवळजवळ दहा ते अकरा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, टेंडर झालं, परंतु ठेकेदाराच्या चुकीमुळं हे काम दिरंगाईमुळं हे काम रेंगाळलं. तर अतिवृष्टीमुळं त्या ठिकाणी जड वाहतुकीमुळं रस्ता खूप खराब झाला होता, लोकांची मागणी होती. आज शेवटी त्यांची सहनशीलता संपल्यामुळं त्यांनी या ठिकाणी रस्ता रोको केलं. त्या ठिकाणी आम्ही आणि आमदार समाधान आवताडे दोघंही आम्ही या ठिकाणी येऊन त्यांना या ठिकाणी सांगितले की नजीकच्या काळामध्ये हा मोटरेबल रस्ता करत देता येईल. भविष्य काळामध्ये हा रस्ता नॅशनल हायवेकडे वर्ग करावा अशी सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे. आमदार साहेब आहेत, शिवेंद्र बाबांनाही आम्ही सांगितलेलं आहे की नॅशनल हायवेकडे दिला तर याचा मेंटेनन्स चांगल्या पद्धतीने होईल, नाहीतर मग हा पी डब्ल्यू डी जिल्हा परिषद ह्याला निधी ह्यातनं हा मार्ग बाजूला काढला पाहिजे. त्या दृष्टीनं भविष्यकाळात आमदार साहेब म्हणले तसं गडकरी साहेबांशी बोलून या बाबतीत काय मार्ग करता येईल ते बघूया. कालही एस पी साहेब आणि इथल्या अधिकाऱ्यांशी बोलून हा रस्ता बॅरिकेटिंग लावून बंद करणे जड वाहतुकीला हा आम्ही त्यांना विनंती केली आहे. परंतु दुसऱ्या बाजूला ह्या जड वाहतूक जी आहे विजापूर पंढरपूर नगर त्याला पर्यायी रोड द्यावे लागते, दुसरा रोड आज उपलब्ध होत नाही आहे. त्या दृष्टीनं अधिकाऱ्यांची पाहणी चालू आहे की वाहतूकदाराचंही नुकसान होणार नाही आणि लोकांचीही गैरसोय होणार नाही. त्या पद्धतीनं आमची मागणी आहे की त्याला सांगोला मार्गे ती वाहतूक वळवावी आणि वेणेगाव मार्गे मंद्रुप मार्गे मोहोळ मंद्रुप तेरा मैल अशी वाहतूक तिकडं वळवली तर जड वाहतूक या भागातली बंद होईल. आणि एक पाच सहा वर्षापूर्वी आपण पंढरपूरची जड वाहतूक बंद केली होती, परंतु आता ही बायपास झाल्यामुळं जड वाहतूक पुन्हा सुरू झाली.
तेव्हा दोन्ही महत्त्वाचे आहेत, वाहनालाही रस्ता दिला पाहिजे आणि लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे.
दोन्ही मंत्र्याला फोन केला होता, काय आश्वासन दिलं त्यांनी?
नाही, मंत्री आश्वासन म्हणजे जड वाहतूक बंद करतो असं पालकमंत्र्यांनी सांगितलं आणि बांधकाम मंत्री महोदय म्हटले की मी स्वतः येतो, रस्त्याची पाहणी करतो. आत्ता रस्ता तातडीनं लोकांना जा या करता काय करावं लागेल सूचना देतो आणि अधिकचा निधी देऊन तो रस्ता अधिक चांगला कसा करता येईल ते पाहतो. रस्ता झाल्यानंतर जर नॅशनल हायवेकडे वर्ग होत असेल त्याची आपण अंमलबजावणी करू असे त्यांनी सांगितलेलं आहे.
या रस्त्याला, कारण आता जवळजवळ अकरा कोटी निधी आहे, पण अकरा कोटी तीस टक्केच लांबी पूर्ण होतीये. राहिलेल्या याच्यात शिवेंद्र महाराजांना आपण बी बोला, मी आणि प्रशांत मालक आम्ही पण बोलतो. तर राहिलेला निधी आम्हाला लवकरात लवकर पाहिजे. आणि हा रस्ता रोको आता ही जवळजवळ टेंभुर्णीपासून ट्रॅफिक बंद झालं पाहिजे आणि इकडून मंगळवाड्यापासून ट्रॅफिक बंद झालं पाहिजे, हेवी ट्रॅफिक. एवढ्या सूचना आपण द्यायला पाहिजेत. हा बर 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 चालेल चालेल भाऊ, चालेल. होय होय. ट्रॅफिकचे बी जरा बंद करायच्या सूचना द्या बरं का. हं? हो हो हो. एक मिनिट, मालक बोलते.
हो, एस पी साहेबांशी काल बोलणं झालंय, डीवायएसपीने रिपोर्ट दिलाय. प्रांतही आज ऑर्डर काढतो म्हटले. ते काय कलेक्टरना आपल्याला बोलावं लागेल, कारण त्यांच्या आदेश आल्याशिवाय होत नाही. म्हणजे त्या रस्त्यावरून जी वाहतूक मंगळवेढ्यात येते विजापूरवरनं, तर ते आदेश कलेक्टरनी काढावा लागतो. हा, थोडं जरा इथं माणसं सगळीच पॅनिक आहेत. चालेल चालेल, ठीक. टेंडर देऊन टाका, म्हणजे पंधरा दिवसात काम पूर्ण करते. म्हणजे मग काय कोणाकडे भांडायला जायला नको आणि शिवेंद्र बाबा नको जय कुमार, बरोबर आहे ना? म्हणजे काय होईल दादा, असं माझं म्हणणं की टेंडर तुम्हाला देतो आम्ही, सगळे संमती देतो, काम चालू करा. काय आणि चौशी रस्त्याची बी लोकांची लय अडचण आहे. त्या ठिकाणी चौशीला तर अजिबात जाता येत नाही. तिथे एक दहावीस दीडशेचं पण आहे का तिथे एक पाच पंचवीस ट्रॉल्या मुरुम तरी टाकून तिथं निदान जायपुरतं तर लोकांना केलं पाहिजे. आणि मला आता तिथनं अनोलीपासून यायला अर्धा तास लागला, तर तुमचं सगळ्याला काय वस्तुस्थिती आहे, काल तुम्ही सांगितल्यावर दादा मी एस पी शी बोललो. एस पी म्हणजे मला रिपोर्ट पाहिजे साहेब. आहे वेणेगावपासून वाहन तिकडे जातंय, ते बंद करता येईल. पूर्वी बंद पण केली ती पंढरपूरची चार पाच वर्षापूर्वी. विजापूरकडे येणारी वाहतूक बंगाड्यामध्ये आल्यानंतर त्यांना जवळचा रस्ता आहे ती वाया कासेगाव पंढरपूर जाईल. आता आपण म्हणतोय त्यांना सांगोला मार्गी या, त्या ठिकाणी सांगोला महूद मार्गी यावं लागेल किंवा सांगोला खर्डी इथनं टाकळी मार्गे बायपासनं बाहेर जावं लागेल. असे असे दोन पर्याय आहेत. आणि दोन
बाबा फोन स्पीकर फोन वरती आपला रस्ता रोको चालू आहे आमचा इथं ह्याला पंढरपूर कासेगाव रस्त्याला. पण मी तुम्हाला बोललो होतो या रस्त्याच्या बाबतीत आपण दशपूत बर हा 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 आणि पुढच्या रस्त्याला बी जरा निधी द्यावा लागेल बाबा आता लगेच. अकरा किलोमीटरची लांबी आहे ही. मध्ये मागणी करतो मी पण, चालेल की. बर बर चालतंय की चालतंय. पण ते खूप हेवी ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक पण बंद करावं लागेल. हो
दिल्यावर आपण करून घेऊ लवकर.
चालतंय की चालतंय बाबा. होय
हो हो हो.
एक मिनिट, प्रशांत मालकी बोलते.
राजे साहेब नमस्कार. काय झालंय, दोन हायवेला जोडणारा रस्ता आहे साहेब, पुणे पंढरपूर आणि पंढरपूर विजापूर. तेवढा मधला अकरा बारा किलोमीटरचा पीस जर आपण जर आता सूचना देऊन जर नॅशनल हायवे कडे दिला, आता आपण करू आणि पुढे कायमस्वरूपी एन एच I ला वर्ग करावा.
करूया हँडओव्हर. तुमची सगळ्यांची मागणी असली तर आपण देऊ आहे नॅशनल हायवेकडे, काय हे नाही.
हा, पण तुम्ही रस्ता करून मग द्या.
हा, म्हणजे आता आपण मोटरेबल करू, म्हणजे आपल्या वाहतुकीला नीट करू आणि मग देऊ, म्हणजे लोकांची अडचण तरी दूर होईल ती.
हा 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 आणि आणि सोळा मीटरनं जागेची ऍक्विजिशन पण पूर्वी केलेलं आहे साहेब.
हो हो चालेल, करूया हँडओव्हर करायचं तर तुमची सगळ्यांची मागणी असली तर करून टाकू हँडओव्हर, काय प्रॉब्लेम नाही.
पंधरा वर्षापूर्वी जमीन घेतली. आम्हाला दोघाला बी इथं लोकांनी अडवलंय.
नाही नाही, आमचं हे परवा समाधान दादा मला बोलले होते मुंबईमध्ये की गेलं पाहिजे, फार मोठे खड्डे पडले.
होय.
आणि जाणं येणं मुश्किल झालंय फार. त्यांनी सगळं सांगितलं, फोटो पण दाखवले त्यांनी. आणि आपण आता आता काय झालं, आता पाऊस आता उघडलाय, आपल्याकडे तर फारच वाईट अवस्था झाली होती.
आता जाई आहे पुरतं तर अर्जंट करायला सांगा,
तर आता दुरुस्तीचं आपण करून घेऊ, रस्ता वाहतुकीला आधी सुरळीत करू आणि मग हँडओव्हर करून टाकू आपण.
लगेच तातडीने. ठीक आहे. प्रोसेस त्याची चालू झालेली आहे.
मागे सर, मागे सर.
तेव्हा सगळ्यांना विनंती आहे की आपण मार्गी लावू. आम्ही दोघं बी आहे, बघतो काय करायचं.
आज दोन्ही आमदार साहेबांचा मी आभार मानतो की त्याने आपल्याला सगळ्यांना आश्वस्त केलेलं आहे की हे रस्ता लवकरच नीट करण्यात येईल आणि जड वाहतूक बंद करण्यात येईल. त्यामुळे त्यांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या सूचनेनुसार आपण हे आजचं आंदोलन मागं घेऊया आणि अधिकाऱ्यांना विनंती आहे की ह्याच्या लवकर ताबडतोब मागं लागा, दिवाळीच्या आत रस्ता क्लिअर करा. धन्यवाद. आम्ही आज हे आंदोलन माघारी घेतोय. दोन्ही आमदार साहेबांचा आभार, अधिकाऱ्यांचा बी आभार, गावकरी सगळेजण आले त्याबद्दल आभार. सर्व पत्रकार बंधू.